चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
शिरोळ डॉक्टर असोसिएशन व रोटरी हेरिटेज सिटीकडून वारकऱ्यांची आरोग्य सेवा. शिरोळ डॉक्टर्स असोसिएशन व Rotary Club of Heritage City यांचे संयुक्त विद्यमाने श्री क्षेत्र पंढरपूरकडे निघालेल्या आषाढी वारी दिंडी सोहळ्यातील पायी चालत जाणाऱ्या वारकऱ्यांची मोफत आरोग्य तपासणी व औषधोपचार करून आरोग्य सेवा करण्यात आली. सन 2016पासून दरवर्षी आषाढी वारी दिंडी सोहळ्यातील वारकऱ्यांना आरोग्यसेवा पुरवली जाते. सदर तपासणी शिबिरामध्ये वारकऱ्यांचे जनरल चेकअप, रक्तदाब तपासणी, जखमी वारकऱ्यांची मलमपट्टी करण्यात आली. तसेच ज्या वारकऱ्यांवर ताप, सर्दी, खोकला, उलटी, जुलाब, चक्कर येणे, थकवा, अशक्तपणा जाणवणे अशा लक्षणानुसार योग्य ते औषधोपचार करण्यात आले. सदर शिबिराच्या माध्यमातून शेकडो वारकऱ्यांची आरोग्यसेवा करण्यात आली. सदर आरोग्य शिबिरामध्ये doctor Chetan Rajoba, doctor Shekhar Patil, doctor Sandeep Gaikwad, doctor Pramod Hegde, doctor Atul Patil यांनी वारकऱ्यांची वैद्यकीय तपासणी केली. तर योगेश मोहिते, सुहास पाटील, अरविंद चौले, सचिन चौले, निलेश कदम, रणजित आवळे, सागर आवळे यांनी वारकऱ्यांची मलमपट्टी व सेवा शुश्रूषा केली. वारकऱ्यांचे तपासणी शिबिर यशस्वी होण्यासाठी शिरोळ डॉक्टर्स असोसिएशनचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी, सर्व पदाधिकारी डॉक्टर अमरसिंह माने देशमुख, डॉक्टर किशोर खामकर तसेच Rotary Club of Heritage City शिरोळचे अध्यक्ष तुकाराम पाटील, सेक्रेटरी प्राध्यापक के. एम. भोसले, खजिनदार चंद्रकांत भाट, चैतन्य फार्मास्युटिकल एजन्सीचे प्रमुख सुरेश देशमुख, महाकाली फार्मास्युटिकलचे प्रमुख संजय माने यांचे सहकार्य लाभले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.